कोल्हापूर मिरज लोहमार्गाचे जनक छत्रपती शाहू महाराजांना विनम्र अभिवादन. एकशे चौतीस वर्ष पूर्ण झाल्याने मिरज रेल्वे स्टेशन येथे प्रतिमेचे पूजन करून केक कापून आनंद साजरा करण्यात आला. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर ते मिरज या लोहमार्गाला एकशे चौतीस वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने मिरज रेल्वे जंक्शन या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी भाजप नेते आणि रेल्वे क्षेत्रीय सदस्य रोहित चिवटे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. दोन मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा राज्याभिषेक झाला. लगेच दुसऱ्या दिवशी तीन मे अठराशे अठ्ठ्याऐंशी त्यांनी कोल्हापूर मिरज लोहमार्गाची पायाभरणी केली. हा संपूर्ण खर्च बावीस लाख नव्याण्णव हजार एवढा आला. हा खर्च कोल्हापूर संस्थांच्या वतीनं करण्यात आला. तीन वर्षांच्या कालावधीत हा प्रकल्प पूर्ण करून एकवीस एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी या मार्गाचे उद्घाटन करण्यात आले. या मार्गामुळे तसेच रेल्वे मिरज रेल्वे जंक्शन झाल्यामुळे आज मिरजमधून काश्मीर ते कन्याकुमारी आणि कच्छ ते बंगालपर्यंत मिरज शहर मार्गामुळे संपूर्ण देशाशी जोडले गेले आहे. या जंक्शनमुळे मिरजच्या व्यवसाय वृद्धीसाठी विशेषतः संगीत उपकरणांसाठी बाजारपेठे उपलब्ध होण्यासाठी मोठा लाभ झाला आहे. तसेच आरोग्य पंढरी म्हणून नावारूपास येण्यासाठी मिरज जंक्शनचा बहुमोल वाटा आहे. छत्रपती शाहू महाराज यांच्यामुळे मिरज शहराची ओळख निर्माण झाली आहे. त्यामुळे त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून केक कापून आज आनंद साजरा करण्यात आला. यावेळी स्टेशन प्रबंधक जे आर तांदळे, वाणिज्य निरीक्षक जॉन, मुख्य तिकीट निरीक्षक पी बी श मराठे, सहाय्यक मंडळ इंजिनियर श्री सरोजकुमार, मुख्य निरीक्षक इलेक्ट्रिकल अक्षय टेंबरे, सनी सुनील कुलकर्णी, श्रीमती शारदा माळी, श्रीमती संगीता बागणे, राजश्री कोरे, यमुना चिकोडे यांच्यासह रेल्वेचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक उपस्थित होते.
रोहित चिवटे, रेल्वे समिती माजी मेंबर. आज या ठिकाणी आपण छत्रपती शाहू महाराज यांचं अभिवादन केलेलं आहे. याचं कारण असं आहे की छत्र राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी जेव्हा राज्याभिषेक झाला दोन मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी एक कल्याणकारी लोकनिर्णय घेतला आणि तो निर्णय असा होता की कोल्हापूर ते मिरज या रेल्वे मार्गाचं, लोहमार्गाचं पायाभरणीचा कार्यक्रम घेतला. विशेषतः हा रेल्वे मार्ग हा कोल्हापूर संस्थांच्या म्हणजेच छत्रपती शाहू महाराज यांच्या व्यक्तिगत खर्चातून हा करण्यात आलेला होता. हा अठ्ठेचाळीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग पूर्ण व्हायला साधारणतः तीन वर्ष लागले आणि एकवीस एप्रिल म्हणजे आजच्या दिवशी एकवीस एप्रिल एक अठराशे एक्क्याण्णव रोजी याची सुरुवात तत्कालीन छत्रपती शाहू महाराज व त्यावेळेसच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सुरुवात झाली. आज आपण मिरज जंक्शन म्हणून जर पाहिलं गेलं तर जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी व कलकत्तापर्यंत मिरज जंक्शनच्या माध्यमातून आपण प्रवास करू शकतो. ह्याला कारणीभूत आहेत आदरणीय छत्रपती राजर्षी शाहू महाराज. आज आपल्या इथं मिरजला आरोग्य पंढरी म्हणून गणलं जातं. यासाठी जे विविध रुग्ण येतात ह्यांना या रेल्वेचा खूप चांगला वापर होतो. त्याचप्रमाणे मिरज ही तंतुनगरी आहे. त्याचप्रमाणे इथं धार्मिक तीर्थस्थळ आहेत याला जी काही लोकांची येणं जाणं आहे सोयीस्कर झालेलं आहे, हे सगळं या रेल्वे जंक्शन आणि या रेल्वेच्या विकासामुळे झालेलं आहे. आणि ह्याची मुहूर्तमेढ जी रोवण्यात आलेली होती ती छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी रोवलेली होती. त्यामुळं आज आपण मिरज जंक्शन स्टेशनमध्ये केक कापून व महाराजांना महाराजांच्या प्रतिमेस आदिवा अभिवादन करून आज उत्सव आनंद उत्सव आपण साजरा करण्यात आलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.